नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी कोबीला फवारा मारत आहे. तुम्ही जो व्हिडिओमध्ये प्लॉट बघत आहात तो वीर तीनशे तेहतीस व्हरायटी आहे. आज या प्लॉटला बासष्ट दिवस पूर्ण झाले आहेत. अजून काही दिवसांत कोबी काढणीस येईल. तुम्ही पाहू शकता की कोबीची साईज चांगली झाली आहे. आज या प्लॉटला फवारणीसाठी Antracol, IZUKI आणि inovexia या औषधांचा फवारा मारला आहे. Antracol हे Contact fungicide आहे. याचा उपयोग भाजीपाला, फळझाडे, धान्य यांवरील बुरशीजन्य रोग जसे की पानांवरील डाग, leaf spots, blight, downy mildew इत्यादींवर नियंत्रण करण्यासाठी होतो. हे बुरशीचा संसर्ग होऊ देत नाही. त्याचबरोबर IZUKI हे देखील फंजीसाइड म्हणजेच बुरशीनाशक आहे. हे विशेषतः बॅक्टेरियल व फंगल या दोन्ही प्रकारच्या रोगांवर परिणामकारक आहे. त्याचबरोबर विलोवूडचे inovexia हे एक कीटकनाशक आहे. याचा उपयोग रसशोषक कीड जसे की मावा, पांढरी माशी, थ्रिप्स तसेच काही चावणाऱ्या किडींवर नियंत्रण मिळवण्यासाठी होतो. या तिन्ही औषधांचा आज फवारा मारला आहे. अशाच औषधांची माहिती, त्यांचा उपयोग आणि कोणत्या पिकावर वापरावे याची माहिती माझ्या या चॅनलवर तुम्हाला मिळेल. जय जवान, जय किसान.